हा व्हिडिओ मी रात्री 3 वाजता वैभववाडी स्टेशनवरती शूट करत आहे. त्याच्या मागचं कारण असं आहे की पावसामध्ये कोकणातून मुंबईला येणाऱ्या गाड्या या लेटच असतात. तर 12ची गाडी रात्री 3 वाजले तरी आली नव्हती आणि वैभववाडी स्टेशनची अवस्था तुम्ही बघू शकता. इथे पूर्ण प्लॅटफॉर्मला सगळीकडे खड्डे, चिखल सगळीकडे आहे. आणि मेन जे आहे, जसं आपल्या मुंबईमध्ये वेस्टर्न हार्बर किंवा सेंट्रल घ्या, सगळे प्लॅटफॉर्म्स हे कवर असतात, शेड असते त्याला. त्याच्यामुळे कसं आहे, पावसाचं पाणी आपल्याला लागत नाही, त्याच्या शेडमुळे आपण कवर होतो आणि आपण आपलं सामान घेऊन व्यवस्थित चालू शकतो. इथे परिस्थिती अशी असते की शेड नसल्यामुळे तुमच्या हातात छत्री, परत तुमच्या हातात चार चार बॅगा आपल्याकडे असतात जेव्हा आपण गावावरून मुंबईला येतो तेव्हा. तर माणसाने ट्रॅव्हल कसं करायचं? त्याच्याही मध्ये वयस्कर वृद्ध माणसं असतात, लहान मुलं असतात, बायका असतात, काय असतात. पाय सटकून इथे तिथे शेवाळ आलेलं आहे, पाय सटकून मी आता धडपडले, असं कोणालाही लागू शकतं. प्रशासनाने ॲटलिस्ट गणपतीमध्ये, जर तुम्हाला माहिती आहे की आपल्या कोकणामध्ये लोक गणपतीला येतातच येतात, मे महिन्यामध्ये तुम्ही पूर्ण शेड लावून घ्या ना, जसं आपलं वेस्टर्नला आहे, हार्बरला आहे, सेंट्रलला आहे, एवढं तर तुम्ही करू शकता ना. स्वतः विचार करा, बाजूने ट्रेन जेव्हा पास होते, जागा आहेच कुठे? चिखलातून थोडी आम्ही सगळं सामान घेऊन येणार. आणि पाऊस जेव्हा मोठा पाऊस, किती पाऊस पडत होता आता, तर सामान सांभाळायचं, छत्री सांभाळायची की स्वतःला सांभाळायचं या खड्ड्यातून, तुम्हीच सांगा. प्रशासनाने काहीतरी ह्याचा विचार केला पाहिजे. कोकणाचा विकास करण्यासाठी वैभववाडी स्टेशनची जर ही अवस्था असेल तर जे छोटे छोटे कोकणातली जी रेल्वे स्थानकं आहेत त्यांची दुरावस्था काय असेल हे विचार करण्यापलीकडचं आहे. तर माझी प्रशासनाला नम्र विनंती आहे, प्लीज कोकणातल्या सगळ्या स्थानकांना पूर्ण प्लॅटफॉर्मला शेड ही कवर दिलीच पाहिजे.